वसमत विधानसभा मतदारसंघात सध्या आमदार राजू नवघरे यांची चर्चा कमी पण जयप्रकाश दांडेकर यांची चर्चा जोरात सुरू झाली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. मागच्या चार साडेचार वर्षापासून कोट्यावधी रुपयांचा निधी वसमत विधानसभा मतदारसंघात खेचून आणत विकास कामे करणारा एकमेव आमदार राजूभैया नवघरे असं माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर म्हणत होते. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या जवळचे म्हणून दांडेगावकर यांची मतदारसंघात ओळख असताना नेहमीच शांत, संयमी आणि प्रखरपणे आपलं मत त्यांनी मांडलं. या अगोदरच्या कारखाना निवडणुकीत तर त्यांना प्रभू श्रीकृष्णानं साक्षात दर्शन दिलं असल्याची प्रतिक्रिया देखील बोलून दाखवली होती. विद्यमान आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांचे नेहमीच कौतुक करणारे दांडेगावकर आता कसे बदलू लागलेत? दिलेला शब्द न मोडणारे, प्रखरपणे आपली बाजू मांडणारे दांडेगावकरांमध्ये का बदल होऊ लागले हे आम्ही नाही तर तेच कसे बदलू लागले, पहा हा व्हिडिओ. वारंवार नेहमीच भाषणातून जाणवत असणारे आता प्रत्यक्षात बदलू लागल्यानं खोटं बोलायचं मात्र रेटून बोलायचं अशीच काहीशी अवस्था आता निर्माण झाली असल्याची चर्चा होतीये. दांडेगावकर कसं अगोदर आमदार राजूभैया नवघरे यांचं कौतुक करायचे आणि त्याच विषयावर दांडेगावकर कसे शब्दात बदल करू लागले ते तुम्हीच पहा.
नहीं, मैं शॉर्ट में बात कर रहा हूं. राजू भैयाला जशी चार साडेचार वर्ष आमदारकीची मिळाली, त्यातले दोन वर्ष कोविड काळामध्ये गेलेले. दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने राजू भैयाने काम केलंय, विकासाला चालना दिली, नव्या नव्या योजना जिल्ह्यामध्ये आणि वसमतमध्ये आणल्यात, खरंच वाखाणण्यासारखं आहे. वसमत शहराला तीनशे कोटीच्या वर निधी मागच्या दोन वर्षात येतो. आज या एक कोटीचं काम केलंय. पूर्वीचे शादीखाने, बँक कॉलनीतले रस्ते, जवळजवळ दोनशे लोकांचा समाज असेल तरी त्याला दिलेली सभागृह, वेगवेगळ्या मठांना दिलेली सभागृह, शादीखाने, कॉलेजला दिलेले अभ्यासिकेसाठीचे एक कोटी रुपये, या सगळ्याची बेरीज केली तर शहराला तीनशे ते पाचशे कोटी रुपये निधी आलाय आणि जिल्ह्याला जवळजवळ तीन हजार कोटी रुपयाच्या वर निधी आलाय. दोनच ठोक आकडे सांगतो. पूर्णा नदीमध्ये चार बॅरेजेस होत आहेत, ज्याच्यामुळं दहा ते बारा हजार हेक्टर जमीन पाण्याखाली येणार आहे. त्या बॅरेजेसला दीड हजार कोटी रुपये, पंधराशे कोटी रुपये बॅरेजेसवर खर्च होणार आहे, ज्याचे टेंडर निघाले. हिंगोलीला मेडिकल कॉलेज आणलं. मेडिकल कॉलेज कमीत कमी एक हजार कोटी रुपयाचं असतंय. हे जिल्ह्याच्या ठिकाणी मेडिकल कॉलेज आणून हिंगोली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी प्राप्त करून दिली. वेगवेगळ्या छोट्या छोट्या योजनामध्ये तालुक्यामध्ये खूप पैसे आणले. कुरुंद्याला पूर संरक्षणाला मला वाटतं तीस कोटी रुपये जवळपास आणले.
या शहरासाठी सुद्धा अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी ज्याचा उल्लेख तुम्ही केला, एकशे दहा कोटी रुपयाच्या प्रस्तावाचा राजू भैया प्रयत्न करताय. इतक्या कमी कालावधीमध्ये आणि राजकारणाचा आणि आमदारकीचा कुठेही गुरूर न ठेवता आपण केवळ एका पक्षाचे काही ठराविक लोकांचे आमदार न समजता आपण या तीन साडेतीन लाख लोकांचे प्रतिनिधी आहोत आणि दोनशे गाव आणि या शहराचा विकास हे माझं कर्तव्य अशी जबाबदारी समजून राजू भैया काम करतायत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. फार दहा बारा आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपल्या आपल्या विधानसभेमध्ये बजेट आणू शकलं. सगळ्याच आमदारांनी एवढं बजेट आणलेलं नाही, पण राजू भैयाची मेहनत, काम फॉलोअप करण्याची पद्धत, एखाद्या कागदाची त्रुटी असली तरी लगेच एक दिवसात पूर्तता करून मंत्र्यापासून क्लर्क पर्यंत जायची तयारी, पण बजेट सँक्शन करून आणणं ही हातोटी सगळ्यांना जमत नाही. ती राजू भैया वापरतात. लहानात लहान माणसाच्या टेबल पर्यंत जाऊन आपल्या मतदारसंघाच्या विकासाचा प्रयत्न करतात.
हा नांदेड परभणी रस्ता चालू आहे, गतिमान सरकार म्हणतात तुम्हाला. आशेगाव ते हयातनगरचा सरकारचा रस्ता या पाच वर्षात दोनदा दुरुस्त झाला. काय रस्त्याची अवस्था आहे, काल गेलो, पाऊस पडला तर मोटरसायकल जाऊ शकत नाही. नद्यानं बंधारे केलेत, पन्नास पन्नास लाखाचे एस्टिमेट असलेले बंधारे. सुप्रमा हा मंत्रालयातला लय लाडका शब्द आहे, सुधारित प्रशासकीय मान्यता. पन्नास लाखाचे बंधारे सव्वा सव्वा कोटीला गेले. विजेचे खांब पाहिजे असतील तर तीस हजार चाळीस हजार रुपये खांबाला द्यावं लागायला. ट्रान्सफॉर्मर पाहिजे अशी गरजच नाही. इथं एक बारीक मंत्रिमंडळ स्थापन झालं, एक मंत्री तहसीलला बसवतो. जागरूक राहा. युवा पिढीला सांगतो, एक तरुणाची पिढी या पाच वर्षामध्ये बर्बाद झालेली, एक युवा पिढी बर्बाद झालेली आहे. प्रत्येक गावातून दहा दहा पोरं गेली, पाच वर्ष इथं वसमतला हिंडतात, न घरच्या शेतीचे, न मायबापाचे, न कुठं नोकरीच्या कामाचे. काही एम्प्लॉयमेंट निर्माण केलं, काही नव्या शिक्षण संस्था निर्माण केल्या, रोजगाराच्या काही संधी उपलब्ध करून दिल्या. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो.